विधानसभा दोन हजार चोवीस ची तयारी आता सुरू झालेली आहे. कित्येक मतदारसंघामध्ये कोण कोण उभं राहणार, कोणाची हवा कशी आहे याचा अंदाजही यायला सुरुवात झालेली आहे. कोणी विधानसभा निवडणुकीच्या पूर्वीच आपल्या प्रचारामध्ये आघाडी घेतलेली आहे. खरं तर प्रचार अजून सुरू व्हायचा आहे, परंतु तरी सुद्धा एक आघाडी घेतलेली आहे. असं कुठे काय घडतंय त्याबद्दलच्या सविस्तर चर्चा आपल्याला याच चॅनलच्या माध्यमातून ऐकायला मिळणार आहे. आणि असंच आज आपण चर्चा करणार आहोत संभाजीनगर येथील गंगापूर विधानसभा मतदारसंघाबद्दल. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर सुरू करूया. तर मित्रांनो, गंगापूर छत्रपती संभाजीनगर मधील एक तालुका. विधानसभा मतदारसंघामध्ये कित्येक दिग्गजांना निवडणूक लढवायची इच्छा आहे, परंतु सुरुवातीला अपक्ष आणि नंतर भाजपमध्ये प्रवेश केलेले प्रशांत बंब काही कोणाला इथे जिंकून येऊ देत नाही. खरं तर प्रशांत बंब यांनी या तालुक्यावरती, या विधानसभा मतदारसंघावरती आपली एक पकड मजबूत करून ठेवलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांना मंत्रिपदाची आशा आणि अपेक्षा देखील आहे. परंतु आता याच प्रशांत बंब यांची हवा टाईट झालेली आहे. त्याचं कारणही तसंच आहे. <clears throat> अजित पवार यांचे खंदे समर्थक असलेले सतीश चव्हाण मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळाच्या माध्यमातून सचिव असलेले सतीश चव्हाण हे मागील तीन वेळपासून विधान परिषदेवरती पदवीधर मतदारसंघाचे आमदार म्हणून काम बघतायत आणि आता याच सतीश चव्हाण यांची विधानसभेमधून जाण्याची इच्छा झालेली आहे आणि म्हणूनच गेल्या काही दिवसांपासून सतीश चव्हाण हे गंगापूरमध्ये ऍक्टिव्ह झालेले आहेत. खरं तर सतीश चव्हाण गंगापूरमध्ये ऍक्टिव्ह झाले त्याच वेळेला प्रशांत बंब यांची हवा टाईट झालेली होती. परंतु खरंच सतीश चव्हाण गंगापूरमध्ये उभं राहून बाजी मारतील का? खरंच गंगापूर सतीश चव्हाणांची साथ देणार का? खरंच गंगापूरमध्ये सतीश चव्हाण निवडून येणार का? हे सगळ्या प्रश्नांची उत्तर आपल्याला बघायची आहे. खरं तर एम एस पी मंडळाच्या माध्यमातून, मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळाच्या माध्यमातून सतीश चव्हाण यांचा चांगला होल्ड आहे. खरं तर या तालुक्यामध्येच नव्हे तर या पूर्ण जिल्ह्यामध्ये आणि मराठवाड्यामध्ये एम एस पी मंडळाची महाविद्यालये, शाळा या सगळ्या खूप स्ट्रॉंग आहेत आणि त्या निमित्तानेच <clears throat> हे सगळे लोक सतीश चव्हाण या नावाला चांगलंच ओळखतात. पदवीधरांचे आमदार म्हणूनही सतीश चव्हाण यांची एक चांगली ओळख आहे आणि हेच सतीश चव्हाण शरद पवारांचे खास समर्थक मानले जात होते. परंतु अजित पवार यांनी राष्ट्रवादी सोडली आणि त्यांच्यासोबत सतीश चव्हाण यांनी देखील राष्ट्रवादी सोडली. आता गंगापूरमध्ये महत्वाचा प्रश्न हा आहे की ही जागा सुटणार कोणाला आणि ती जागा कोणाला सुटल्यास काय होणार. खरं तर प्रशांत बंब यांचा इतिहास आहे की त्यांनी पहिली निवडणूक ही अपक्ष निवडून आलेले आहेत. त्यामुळे हा मतदारसंघ जर भाजपला सुटला तर प्रशांत बंब यांचं तिकीट तर फिक्स आहे, परंतु जर भाजपला सुटला नाही तर प्रशांत बंब अपक्ष निवडणूक लढवणार का असा प्रश्न आता निर्माण होतोय. दुसऱ्या बाजूला जो मतदारसंघ आधीपासून भाजप जिंकून येत आलेली आहे तो मतदारसंघ भाजप अजित पवार गटासाठी सोडणार का हा महत्वाचा प्रश्न आहे. आणि जर अजित पवार गटाला हा मतदारसंघ सुटला तर सतीश चव्हाण यांचा मार्ग मोकळा होणार आहे. परंतु हा मतदारसंघ अजित पवार गटाला सुटण्याची शक्यता ही फार कमी आहे आणि अशा परिस्थितीमध्ये सतीश चव्हाण हे अपक्ष जरी उभे राहिले तरी ते निवडून येण्याची शक्यता आहे का? खरं तर सतीश चव्हाण यांचं शाळा महाविद्यालयाच्या माध्यमातून काम तर आहेच, परंतु मागील काही महिन्यांपासून सतीश चव्हाण यांची पूर्ण टीम या गंगापूर तालुक्यामध्ये तळ ठोकून आहे. लोकांचा वाढलेला संपर्क, लोकांसोबत दांडगा संपर्क असलेले कितीतरी कार्यकर्ते सतीश चव्हाण यांनी आता जवळ केलेले आहे आणि त्याच माध्यमातून वेगवेगळ्या योजना असतील, वेगवेगळे कामं असतील, ही कामं मार्गी लागताना सतीश चव्हाण यांच्या कार्यालयातून दिसत आहे. आणि म्हणूनच सतीश चव्हाण यांचा हा वाढलेला लोकसंपर्क, त्यांच्यासोबत जोडल्या गेलेले महत्वाचे कार्यकर्ते प्रशांत बंब यांच्यासाठी अडचणीचे ठरू शकतात. एकूणच काय तर शाळा महाविद्यालयांची टीम, त्यातून असलेलं नाव, विधान परिषदेमध्ये असलेले आमदारकी, त्यामधून असलेलं नाव आणि कित्येक कार्यकर्ते एकत्र केल्यामुळे त्यामुळे झालेलं तयार वातावरण, या सगळ्या गोष्टी सध्या तरी सतीश चव्हाण यांच्या बाजूने झुकलेल्या दिसत आहेत. येणाऱ्या निवडणुकीमध्ये काय होईल, कसं होईल ते आपण बघूच, परंतु सध्या तरी गंगापूरमध्ये प्रशांत बंब आणि सतीश चव्हाण यांची सरळ सरळ लढत होणार आणि सध्या तरी सतीश चव्हाण यांचं पारडं काही प्रमाणामध्ये जड दिसत आहे. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अजूनही जर आपण हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर असेच नवनवीन विधानसभेसाठीचे व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.